नमस्कार माय युट्यूब फॅमिली. तर म्हाडा millworkers lotteryबद्दल सध्या आपल्याकडे काहीच अपडेट नाही आहे, परंतु सध्या जे आहे ते न्याय आणि हक्कासाठी giranikamgar वारसांचे धरणे आंदोलन सुरू आहे वांद्रे पूर्व या ठिकाणी. तर काय आहे अपडेट, चला पाहूया आपण सविस्तर माहिती. giranikamgar आणि वारसांचे प्रश्न समस्या वर्षानुवर्षे प्रलंबित असून सरकारने त्यांच्याकडे सोयीस्कररित्या पूर्ण दुर्लक्ष केले आहे. या पार्श्वभूमीवर न्याय हक्कासाठी giranikamgar आणि वारसांनी न्याय मिळत नाही तोपर्यंत माघार नाही अशी भूमिका घेतली असून गेल्या तीन दिवसापासून आमरण उपोषण सुरू केले आहे. नऊ दिवसांपासून न्याय हक्कांसाठी गिरणी कामगारांचे आंदोलन सुरू आहे. न्याय मिळत नाही तोपर्यंत आता माघार नाही अशी निर्वाणीची भूमिका गिरणी कामगार आणि वारसांनी घेतली आहे. सरकारकडून गिरणी कामगारांना निव्वळ आश्वासने मिळत असून केवळ फसवणूक होत आहे. संयुक्त मराठी मुंबई चळवळीच्या माध्यमातून वारंवार सरकारला या गोष्टीचा जाब विचारण्यासाठी निदर्शने, आंदोलने करण्यात आली, मोर्चे काढण्यात आले. नऊ ऑगस्ट रोजी भारतमाता लालबाग येथे उपोषण करण्याचा निर्धार करण्यात आला होता, परंतु ऐन वेळेला पोलीस यंत्रणेचा वापर करून परवानगी नाकारण्यात आली. त्यानंतर बावीस ऑगस्ट रोजी मुंबई उपनगर जिल्हाधिकारी येथे गिरणी कामगार व वारस यांनी संयुक्त मराठी मुंबई चळवळीच्या माध्यमातून पुन्हा आंदोलन सुरू केले, परंतु सरकारने याकडेही दुर्लक्ष केले. त्यामुळे संयुक्त मराठी मुंबई चळवळीचे समन्वयक समिती सदस्य रमाकांत बने आणि गिरणी कामगार नेते हेमंत गोसावी यांनी संविधानिक मार्गाने बेमुदत उपोषण करण्याचा निर्धार केला. त्यानुसार अठ्ठावीस ऑगस्टपासून आमरण उपोषण सुरू करण्यात आले आहे. तर गिरणी कामगारांच्या मागण्या काय आहेत ते आपण जाणून घेऊया. सरकारने पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजीचा शासन निर्णय त्वरित रद्द करून गिरणी कामगारांचे मुंबईतच मोफत पुनर्वसन करावे आणि उर्वरित सर्व गिरणी कामगार व वारसांना सदनिकेसाठी अर्ज करण्यासाठी पुन्हा एक संधी द्यावी, या प्रमुख मागण्यांसह विविध मागण्यांसाठी आंदोलन सुरू आहे. सो गिरणी कामगारांबद्दल हीच अपडेट मला आपल्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपल्या सर्वांचे आभार.